हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. त्याचबरोबर सगळ्यांची क्षमा मागेल, सॉरी म्हणेल सगळ्यांना की कारण खूप खूप दिवसानंतर मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करत आहे. जवळजवळ दोन ते तीन आठवडे झाले मी व्लॉग तुमच्यासोबत शेअरच केला नाही, त्याला कारणही तसेच होते. आता इथून पुढे येणाऱ्या व्लॉग्समध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आज मी ना तिसऱ्या सोमवारी कशी पूजा केली श्रावणातल्या तिसऱ्या सोम सोमवारी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी पार्थिव शिवलिंगाची पूजा करत असते, तर त्या पूजेसाठी मी इथे भस्म, पाणी, उसाचा रस, गाईचं कच्चं दूध, परत जे के हे असताना केशर ते घेतलेलं आहे, साखर घेतलेली, धूप दीप अगरबत्ती घेतलेला आहे आणि काडेपेटी घेतलेली आहे. ते सगळं आपल्याला पार्थिव शिवलिंगाची पूजा करण्यासाठी घ्यायचं. तर पार्थिव शिवलिंगाची पूजा जी ती आपल्याला आषाढ महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवसा दिवसापर्यंत करायची असते. तर ह्या दिवसांमध्ये ही पूजा करणं खूप खूप शुभ मानलं जातं आणि ही पूजा आपण जर केली तर येत्या दोन ते तीन महिन्यामध्येच आपली जी काही इच्छा असेल, आपली खूप मोठी अशी काही इच्छा असेल मनातली, तर ती इच्छासुद्धा महादेवांच्या कृपेने आपली पुरी होत असते. तर मी अशी काही इच्छा मनात ठेवून काही केलेली नाही, मी दरवर्षीच ही पूजा करत असते, त्यामुळं मी ही पूजा जे ते दरवर्षी करत असते. आणि ही पूजा मी सकाळी सकाळी करत असते. तर मुलं शाळेत जाण्या अगोदर करते, तर मुलंही ही पूजा करतात आणि मिस्टरसुद्धा पूजा करतात. तर श्रावण महिन्यामध्ये, आषाढ महिन्यामध्ये या पद्धतीने पूजा करायची असते ना, तर सगळ्यांनाच आपोआप पटकन सगळे उठतात आणि पूजेसाठी रेडी होत असतात. तर आता ही शिवलिंगाची जी पूजा आहे ना, पार्थिव शिवलिंगाची पूजा ही आपल्याला बेलाच्या झाडाच्या खाली करायची असते. तर माझ्याकडे ना इथे दोन बेलाचे झाड आहे, एक खूप मोठं असं बेलाचं झाड आहे आणि एक छोटंसं असं बेलाचं झाड आहे. तर मी ते जी मोठ्या बेलाच्या झाडाखाली छोटं बेलाचं झाड आहे ना, त्या झाडाजवळ ही शिवलिंगाची पूजा करणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच श म्हणजे बेलाच्या झाडाखालचीच माती घ्यायची, त्या मातीला आपल्याला फक्त शिवलिंगाचा आकार द्यायचा आहे, म्हणजे थोडासा उभार आणायचा आहे. आपल्याला जी हे असते ना शिवलिंग असतं ना, ते आपल्याला बनवायचं आहे. मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने. आता मी हे जरा व्यवस्थित बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की व्हिडिओ प्रप पर्पजवर मी हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे तुम्हाला की अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. नाहीतर आपण साधारण असं फक्त एक उभट असा आकार दिला शिवलिंगाचा तरी बस होतं. आणि कारण की आपल्याला हे शिवलिंग जे ते याची पूजा झाल्यानंतर हे विसर्जितसुद्धा करायला लागतं. पंधरा ते वीस मिनटामध्ये आपल्याला हे शिवलिंग जे ते जोवर आपला दिवा चालू आहे ना, तुपाचा दिवा जो लावलेला आहे ना मी, तो दिवा चालू आहे ना तोवर ही शिवलिंगाची पूजा ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला हे शिवलिंग जे ते विसर्जित करायचं असतं. ते पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर पूजा करण्या अगोदर मी ते शिवलिंग बनवून घेतलं आणि शिवलिंग बनवून घेतल्याने लगेचच मी पूजेला सुरुवात करण्या अगोदर दिवा जो ते प्रज्वलित करून घेतला, धूप लावून घेतला आणि त्यानंतर पूजेला सुरुवात केली. तर सगळ्यात पहिले आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर पाणी व्हायचं आहे आपल्याला, त्यानंतर उसाचा रस व्हायचा आहे, त्यानंतर गाईचं कच्चं दूध व्हायचं आहे, जे न तापवलेलं दूध असतं ना ते व्हायचं आहे आणि पुन्हा पाणी आपल्याला शिवलिंगावर घालून घ्यायचं आहे आणि आपला अभिषेक पूर्ण करायचा आहे. आपला अभिषेक पूर्ण झाल्यानंतर त्यावरती आपल्याला जो भी हे असतो ना भस्म तो व्हायचा आहे, कस्तुरी व्हायची आणि जे आपले तांदूळ असताना ते तांदूळ व्हायचे, साखर व्हायची आणि आपल्याकडं बेलपानं असतात ते बेलपानं व्हायचे, सफेद फूल व्हायचे आणि या पद्धतीने आपली पार्थिव शिवलिंगाची पूजा आपल्याला करायची आहे. तर मी ते अकरा बेलपानं वाहणार आहे, कारण की आज सोमवार आहे, तिसऱ्या सोमवारची ही पूजा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि याच दिवशी घरातल्या सगळ्यांनीसुद्धा म्हणजे रोजच सगळे जे ते पूजा करत असतात ह्या पूजेवर सगळ्यांनी पूजा करायची आणि बस थोड्या वेळ ही पूजा म्हणजे जोवर आपला दिवा चालू आहे ना तोवर जे ते ही पूजा ठेवायची आणि आपली दिवा जो आहे तो शांत झाल्यानंतर आपली आपण पुन्हा यायचे, एक तांब्या भरून पाणी आणायचे आणि दिवा दिवा जो आहे तो पूर्णपणे शांत झाल्यानंतर हे शिवलिंग शिवलिंग जे ते आपल्याला अगोदर शिवलिंगाचं दर्शन घ्यायचे आणि मग यावर पाणी ओतून आपल्याला हे शिवलिंग जे ते याचं विसर्जन करायचे. पुढे व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. तर हे बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने आम्ही घरातले सगळ्यांनी जे ते म्हणजे माझ्या मिस्टरांनी, मुलांनी, दोन्ही मुलींनी आम्ही सगळ्यांनी पार्थिव शिवलिंगाची पूजा केली. दो जोवर आपला दिवा प्रज्वलित होता तोवर आपल्याला शिवलिंग तसंच ठेवायचे आणि त्यानंतर मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे शिवलिंग जे ते विसर्जित करायचे. त्यानंतर मी श्रावणातल्या जो अष्टमी किंवा श्रावणातला जोही चार शुक्रवार पडलेले होते, शुक्रवार आलेले होते, कुठल्याही शुक्रवारी आपल्याला जे ते कन्यापूजन करायचं होतं ते गजरे व्हायचे राहिलेले होते देवांना. तर हे बघा आज मस्त असे गजरे आणलेले आहे. तर गजरे वाहिले, सगळ्या जे श्रीदेवता आहे ना आपल्या त्यांना गजरे वाहिले. आणि आज खूप विशेष दिवस आहे, तर त्यामुळे मी आज जे ते ह्या वेळेपासून ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. सकाळपासूनचे सगळे कामं माझे आवरलेले आहे, आपले रोजचे जे कामं असतात ते. देवपूजा ही माझी सकाळी झालेली होती, पण आता मला फक्त गज गजरे जे ते अर्पण करायचे राहिलेले होते, तर ते मी म्हटलं चला आता गजरेही अर्पण करूया आपण देवींना आणि आपला व्लॉगही स्टार्ट करूया. तर आज ना मी तनिष्काच्या हॉस्टेलमध्ये जाणार आहे, थोडंसं माझं काम आहे तिकडं, ते काम करून येणार आहे. आणि त्यानंतर मला आज ना दुर्गाष्टमी आहे, तर श्रावणातली ही दुर्गाष्टमी आहे, मंगळवार आहे, खूप छान असा दिवस आहे. तर मला एक कन्यापूजन करायचे, तर ते कन्यापूजन मी कसं करणार आहे, काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मला गुरूंनी सांगितले त्याकरता मी करणार आहे. तर दर सहा महिन्याला मला कन्यापूजन जे ते एका मुलीचं पूजन करायचं आणि तिला कुठलीही लाल वस्तू जी ती भेट वस्तू द्यायची. आपलं हे दुर्गा अष्टमीला करायचे, देवकार्य आहे म्हणजे देवीचं आहे, तर कन्यापूजन हे खूप शुभ मानलं जातं. मी नवरात्रात सुद्धा कन्यापूजन करत असते आणि आत्ता सुद्धा मला गुरूंनी सांगितलं त्याकरता मी कन्यापूजन करणार आहे. तर कन्यापूजनासाठी मी माझे जावेचीच मुलगी जी आहे तिला बोलवणार आहे आणि बघेल, एकतर तिला ड्रेस घेईल, नाही तर मग काय ते मुलीला छान असं आवडेल आणि तिला कामीही येईल अशी कुठलीही लाल वस्तू मी तिला भेट म्हणून देणार आहे. ज्या पद्धतीने आपण नवरात्रात मुली कन्यापूजन करतो ना त्याच पद्धतीने मुलीचे पाय धुवायचे, तिला घरात आणायचे, तिची षड व्यवस्थित अशी पूजा करायची, म्हणजे हळदी कुंकू अक्षदा लावायचे आणि मस्त अशी तिला कपडे घ्या किंवा लाल कलरची किंवा मग लाल कलरची कुठलीही वस्तू घ्या. आणि जेवण करायचं असेल तर तुम्ही पूर्ण जेवणही करू शकता आणि काही शिरा वगैरे असं काही करायचं असेल तर तेही करू शकता. तर मी ना म्हणजे ऑब्झर्वेशन माझं असं आहे की एक मुलगी बोलवली ना तर ती जेवण करत नाही, लाजते आणि बऱ्यापैकी जेव्हा जेवणच करत नाही. तर मी ना आज शिरा बनवणार आहे आणि तो तिला म्हणजे तिच्या खाण्यासाठी तिला देणार आहे प्रसाद म्हणून. आणि तिला एकतर ड्रेस नाही तर मग काही वस्तू मला घ्यायची ती घेणार आहे. तर म्हटलं चला आपण ब्लॉग स्टार्ट करूया आणि मस्त असं आपल्या आजचे व्लॉग कसा आहे काय आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर आता मी माझं आवरलं की लगेचच जाणार आहे बाहेर, जवळजवळ इथनं तीस ते चाळीस किलोमीटर लांब आहे, तर तिकडं जाऊन येते. पुन्हा काय काय खरेदी करणार आहे, जमलं तर तिकडे खरेदी करत असतानाही दाखवेल की मी काय काय खरेदी केली काय काय नाही, किंवा मग घरी आल्यानंतर दाखवेल आणि पुढचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेल. किती वेळ लागतो काय मला काही सांगता नाही येणार, कारण की आता तनिष्का जी ती आपली घरी येणार आहे. पाच पाच महिने ती हॉस्टेलला राहिली होती, पण आता तिचं जे संध्याकाळचे क्लासेस होते ना ते बंद झाले, त्यामुळे ती म्हणे मम्मी मी घरी येते आता.
तर तिला आता घरी यायचंय, सो तिचं सगळं सामान वगैरे घेऊन यायचंय आणि बस आता ती घरी इथे राहत जाणार आहे. त्यामुळे मग छान, मला तर छानच वाटतं. तर चला, म्हणजे आजच्या दिवशी मी कन्यापूजन करणार आहे आणि माझ्या कन्याचं सुद्धा घरी ती येणार आहे, त्याचाही आनंद आहे. तर त्यामुळे मग म्हटलं चला व्लॉग करणं तर बनता येईल. तर मग व्लॉग स्टार्ट केलेला आहे मी. सकाळी इथे तुम्ही बघितलं, मी सकाळीच येथे जो आपला धूप असतो, सॉरी कर्पूर होम जो असतो ना, तो मी केलेला आहे. मस्त वारानुसार रांगोळी काढली, गणपती बाप्पाची रांगोळी काढली, मस्त सागर संगीत सगळी पूजा केली आणि मस्त पूजा आवरली माझी, गजरे वगैरे अर्पण केले. तर म्हटलं चला आता व्लॉग स्टार्ट करूया. तर चला मैत्रिणींनो, व्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा. व्लॉग जर आवडला तर व्लॉगला लाईक शेअर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीनच आपल्या चॅनलवर आले असतील, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असतील तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या या चॅनलवरती. नमस्कार मैत्रिणींनो, तर आता भरपूर वेळानंतर मी पुन्हा तुम्हाला भेटते, जवळजवळ तीन चार तासानंतर भेटते. आता चार वाजलेले आहे आणि मी स्वयंपाक करून घेतला आणि मला आता फक्त शिरा बनवायचा आहे, म्हणजे हलवा बनवायचा आहे आणि बस त्यानंतर मला कन्यापूजन करायचं आहे. पण कन्यापूजनासाठी मला जे लाल वस्तू, गुरूंनी मला काय सांगितलेलं की लाल वस्तू आपल्याला आजच्या दिवशी एका कुवाऱ्या मुलीला, छोट्या कुवाऱ्या मुलीला म्हणजे कन्येला जे ते आपल्याला दान करायचं असतं, तिला ते द्यायचं असतं, जे घेऊन ती तिच्या वापरातही येईल आणि तिला आवडेल अशी वस्तू तिला द्यायची आहे. तर म्हटलं हलवा करावा, म्हणजे एकदम प्युअर असा आपण प्रसादाचा शिरा बनवतो ना तसा शिरा बनवायचा. आणि ती आल्यानंतर आपल्याला तिचे पाय धुवायचे, तिला हळदी कुंकू अक्षता द्याय लावायच्या, फूल किंवा गजरा द्यायचा आणि आपण जी वस्तू आणलेली ती वस्तू तिला प्रेझेंट द्यायची आणि बस आपल्याला तिची व्यवस्थित पूजा करायची, सगळ्यांनी दर्शन घ्यायचं, तिला खाऊ पिऊ घालायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला कन्यापूजन करायचं असतं. श्रावणातल्या दुर्गाष्टमीला हे कन्यापूजन आपल्याला करायचं असतं. तर तनिष्काच्या हॉस्टेलमधनं मी जाऊन आले आणि आता मी तिकडे जाते, काहीतरी आता बघते मला जे आवडेल मला ती वस्तू मी घेईल, आता वेळेवर जे ठरेल ते, पण काय आणते काय नाही ते तुम्हालाही शेअर करेल आल्यानंतर घरी. चला तर मग व्हिडिओवर एंड एंडपर्यंत राहा. आणि हो मैत्रिणींनो, मी ना रक्षाबंधनची तयारी सुरू केलेली आहे. तर रक्षाबंधनसाठी मस्त अशी ड्रायफ्रूटची हे चॉकलेट बनवलं. तर असं हे चौकोनी माझ्याकडं डब्याचं झाकण होतं, त्यामध्येच मी ही ड्रायफ्रूटची कॅडबरी बनवली मस्त, जे आपलं डार्क चॉकलेट असतं ना त्याच्यापासून. तर ती कसं बनवलं, तुम्हाला जर त्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि कुनाफा मिठाईसुद्धा मी जमलं तर आज उद्या करून ठेवणार आहे. जेवढ्या मिठाई मला जमेल तेवढ्या मी आज उद्याला करून ठेवणार आहे. म्हणजे चॉकलेट मिठाई नाही बनवणार, सॉरी चॉकलेट बनवणार आहे, कारण की माझ्या मुलांना चॉकलेट आवडतं आणि माझंही चॉकलेट जे ते फेवरेट आहे. सो मी चॉकलेट बनवणार आहे. ते हे चॉकलेट मी बनवलं खूप सोप्या पद्धतीने, स्वयंपाक करता करता एक साईड मी जे ते हे चॉकलेट जे ते बनवून घेतलं. तर काही शॉपिंग नाही केली, पटकन यायचं होतं तर लवकर एकच वस्तू घेतली आणि आलेले आहे. तर मी कन्यापूजनसाठी ना एकच मुलीचं कन्यापूजन आपल्याला करायचं होतं, तर त्यासाठी ना मी छान अशी एकच वस्तू घेतली. तर हे बघा, हा मस्त असा फ्रॉक घेतला, फुल लेंथचा असा हा फ्रॉक घेतलेला आहे. मी वापरलं पाहिजे ह्या हिशोबाने करायचं. आपल्याला केंद्रात तेच सांगितलं जातंय की अशी वस्तू कुणालाही द्यायची का ती त्यांच्या रोजच्या व्यवहारात, रोजच्या जीवनात त्यांना यूज झाला पाहिजे, त्या हिशोबाने म्हटलं मग हे थोडंसं महाग पडलं, पण मग एनिवेज आपण अफोर्ड पण करू शकत होतो म्हणून घेऊ शकलो. तर म्हटलं चला काही हरकत नाही. आणि ज्या मुलीला देणार आहे ती मुलगी पण काही लोकाची नाही, माझी पुतणीच आहे, सो सख्खी चुलत पुतणी आहे. तर म्हटलं काही नाही, तिच्यासाठी छान असा हाच ड्रेस घेऊया. तर मला खूप आवडला रेड कलरमध्ये. आणि आज ना रेड कलरमध्ये शक्यतो देवी आईला आपल्या रेड कलर खूप आवडतो ना, तर त्यामुळे आपल्याला रेड कलरमध्येच देते कपडे, म्हणजे लिपस्टिक, रेड लिपस्टिक सुद्धा चालणार होती, रेड कलरचं काही सॉक्स सुद्धा तुम्ही देऊ शकत होत्या, किंवा मग रेड कलरची चुनर देऊ शकत होते. पण मला मी म्हटलं एकच मुलीचं करायचं, मग चांगलं करूया म्हटलं. तर म्हणून मग मी हा छान असा ड्रेस घेतलेला आहे, याच्याबरोबर गजरे आणलेले आहेत, तर गजरा एक देईल. आणि मस्त असा आता मी कन्यापूजन करणार आहे. तर त्या अगोदर ना मी प्रसादाचा जो शिरा असतो ना तो करून घेणार आहे, थोडासाच करणार आहे. मी स्वयंपाक करून गेले होते, तुम्हाला दाखवलं होतं त्याप्रमाणे. तर आता मला फक्त प्रसादाचा शिरा करायचा आहे, तर पटकन प्रसादाचा शिरा करते आणि त्यानंतर कन्यापूजन मी कसं करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर मैत्रिणींनो, या पद्धतीने मी जे कन्यापूजन आहे ना त्याची तयारी केलेली आहे. तर आता बघा एक महिना जवळजवळ होता, एक महिना नाही तीन आठवडे होत आलेले जवळजवळ मी हे कन्यापूजन जे ते केलं होतं. तर म्हणजे तेरा तारखेला श्रावणातली जी अष्टमी येते ना त्या अष्टमीला आपल्यांना जे ते हे कन्यापूजन करायचं असतं. दर श्रावणातल्या अष्टमीला आपल्यांना हे कन्यापूजन करायचं असतं आणि हे खूप चांगलं असतं. थोडक्यात आपण आपल्या कुलस्वामिनीचा मा कुलस्वामिनीचे जे ते मानपान केल्यासारखं होतं. तर आता इथे मी हा मला कन्यापूजन करायचे आहे ना त्यासाठी मी स्वयंपाक तर सगळा अगोदर करून गेलेले होते. आता मी इथे प्रसादाचा शिरा बनवायला घेतलेला आहे. तर मी आता जवळजवळ दोन तीन वर्षापासून कन्यापूजन करते ना, तर एक मुलगी आपण बोलवतो ना त्यावेळेला ती जी इथे जेवण करत नाही आणि लाजते जास्त, तर खात वगैरे नाही काही, तर त्यामुळे मी ना शिरा करत असते. देवी आईला जे ते शिरा खूप आवडतो, प्रसादाचा शिरा, बदामाचा शिरा मस्त कराय करायचा. तर त्याकरता मी प्रसादाचा शिरा केलेला आहे आणि हा शिरा तिने अगदी प्रसादासारखाच थोडासाच खाल्ला आणि बाकी जो तो शिरा मी तिला एका टिफिनमध्ये पॅक करून सुद्धा दिला, जेणेकरून ती घरी जाऊन खाईल. तर या पद्धतीने मी केलं आणि पुढे तुम्हाला दाखवलं आहे त्या पद्धतीने मी कन्यापूजन केलं. तर काही नाही, आपण जसं नवरात्रीमध्ये मुलींना बोलवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला कन्येला बोलवायचे. ती आल्याबरोबर तिचे आपल्याला घरातल्या सगळ्यांनी मिळून आपल्याला पाय धुवायचे आणि त्यानंतर तिचे पाय पुसून घ्यायचे. त्या पा तिच्या पायांवरती आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचे, हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे. तिला आपल्याला देवी स्वरूप मानायचे आणि तिची पूर्ण मानमानता करायची. त्यानंतर पुन्हा हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायचे आहे मुलीला आणि तिला आपल्याला आपण जे काही गिफ्ट आणलेलं आहे ना ते गिफ्ट द्यायचे आणि बस, जे आपण जेवायला केलेलं असेल तर जेवायला द्यायचे, नाहीतर मग प्रसाद द्यायचे. आणि पुन्हा आपल्याला तिला गजरे, फूल, गजरा वगैरे देऊन असं सगळी मानमानता करायची. तर मी ते सगळं केलं आणि त्याचबरोबर तिला सोबतही तिच्या केवढा मोठा असा प्रसादाचा शिरा एका टिफिनमध्ये दिला आणि चॉकलेट्स वगैरे दिले, जेणेकरून ती मस्त अशी खुश होईल. आणि ती आली ना त्यावेळेला तिच्यासोबत तिची मम्मीसुद्धा आलेली होती आणि तिचा छोटा भाऊ आलेला होता. तर ते असल्यामुळं ती थोडीशी कम्फर्टेबल होती. तर हे होतं आपलं कन्यापूजन अशा पद्धतीने. तर या पद्धतीने मी श्रावणात जे ते दुसऱ्या शुक्रवारी कन्यापूजन केलं. आणि आता थोडीशी आत्ताची अपडेट देते. तर आत्ता सध्या ना घरामध्ये खूप सगळा राहाडा आहे आणि सध्या म्हणजे आता जवळजवळ सात आठ दिवसच झाले जे ते माझ्या मिस्टरांना जे ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागलं होतं, डेंग्यू झालेला होता त्यांना. तर थोडंसं ते माझ्या मागे टेन्शनच वाढलं होतं, कारण की एका हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो, तिथे ती ती त्यांनी चार दिवस जवळजवळ त्यांनी ट्रीटमेंट घेतली, त्यांना फरक पडला नाही. मग त्यानंतर आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना शिफ्ट करायला लागलं. मग तिथे जे ते योग्य ट्रीटमेंट झाली आणि मग त्यानंतर त्यांना चार पाच दिवसानंतर तिथेसुद्धा त्यांना फरक पडला. तर या पद्धतीने जे ते ते एक एकीकडे यांचं यांना बरं वाटत नव्हतं ते चालू होतं, दुसरीकडे घरामध्ये मी घराचं काम करायला काढलेलं आहे. तर केंद्रातल्या पद्धतीने सगळं वास्तूमधलं जे दोष आहे ते सगळे मी काढून घेते, केंद्रात सांगितल्या पद्धतीने सगळं करून घेते. एक दादा आहे जे यात तज्ज्ञ आहे, त्या दादांच्या सल्ल्याने आम्ही सगळे चेंजेस करून घेत आहोत. तर ते स सध्या चालू आहे, घराचं काम चालू आहे आणि खूप सगळा राडा आहे, त्यामुळे मी रेग्युलर जे ते व्हिडिओ अपलोड करू शकत नाही आहे. आता येते दोन तीन व्हिडिओज येते श्रावण महिन्यातले जे ते असतील, त्यामुळे तुम्ही मला असं वाटतं की माझ्या सगळ्या मैत्रिणी मला समजून घ्याल आणि आपले जे मागचे व्हिडिओ आहे तेही बघाल, एन्जॉय कराल. आणि त्यानंतर मी आता आत्ताचे जे व्हिडिओ आहे ना ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी घरामध्ये काय काय चेंजेस केले, कुठे काय केलेलं आहे ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये, कारण की मी केंद्रात सांगितल्या पद्धतीने सगळे चेंजेस केलेले आहे आणि ज्या गोष्टीचा अनुभव मला आला, ज्या गोष्टी मी केल्या त्याच्याने मला चांगले अनुभव आले तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर येणारे आपले व्हिडिओज आहे ते नक्की बघा आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघत चला. तुमच्या काही प्रश्न असतील, काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा ह्या ह्या व्हिडिओ रिलेटेडसुद्धा विचारू शकता आणि मी जे पुढचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या व्हिडिओविषयीसुद्धा तुम्ही विचारू शकता. तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला तुम्ही विचारू शकता. तर या पद्धतीने मी श्रावणात जे ते कन्यापूजन केलं आम्ही घरातल्या सगळ्यांनीच आणि खूप मस्त वाटलं. हे कन्यापूजन जे ते आपल्याला दरवर्षी श्रावणात जे ते करायचंच असतं, त्यामुळे मी हे केलेलं आहे आणि खूप छान प्रसन्न मनाने आम्ही सगळे हे कन्यापूजन केलं. आणि जी मुलगी आलेली होती ना तीसुद्धा खूप खुश झाली, म्हणजे तिला तर एक असं सरप्राईजच मिळालं, तिला वाटलं काहीतरी छोटीशी काहीतरी वस्तू असेल आणि इतकी मस्त ती दिसत होती ना ही फ्रॉक घालून आल्यानंतर आणि मस्त असं आमचं हे कन्यापूजन झालेलं आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री.